जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव. GCitizen news Gangakhed. अस्पृश्य, कामगार, महिला सह समाजातील दुबळ्या घटकांसाठी भारतीय संविधानात कामगारांचे हक्क व अधिकार अबाधित मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रथम प्राधान्य दिले. त्या बाबतीत एक समाजसुधारक अण्णाभाऊ साठे यांनी आंबेडकरांना गुरुस्थान दिले व शिष्य झाल्याने जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव यांच्या या कवनातून त्यांनी गुरु शिष्याचं नातं आपल्या सर्वांसमोर निदर्शनास आणून दिले. असे मत सांगळे वाडी येथे आयोजित एकशे चारवी जयंतीनिमित्त डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्ताने आयोजित कार्यक्रमात इंजिनियर सुरेश फड साहेब, वंचित बहुजन आघाडी यांनी काढले. दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस, मौजे सांगळेवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सुरेशजी फडसाहेब होते.
या कार्यक्रमाच्या ठिकाणी मनोहरजी वावळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत असताना मनोगतामध्ये सांगितले की अण्णाभाऊंचे कार्य खूप मोठे होते.
प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर वावळे, त्याचबरोबर निवृत्ती वावळे, गावातील सरपंच मारुती वाघमारे, दिगंबर घोबाळे,
एका छोट्याशा गावापासून त्यांनी केलेला प्रवास आणि त्यांनी लिहिलेले धर्म धर्मग्रंथ, काव्य, नाटक, फकीराचाही त्यांनी यावेळी संदर्भ दिला.
घुले सर, जळबाजी वाघमारे, गंगाधर सांगळे, दत्ता मलंगे, पांडुरंग मलंगे, दत्ता तेलवर, दत्ता मलंगे, विश्वनाथ मलंगे, सिटीजन न्यूजचे गंगाधर कांबळे आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्याचबरोबर स्मशानातलं सोनं, मुलीविषयी काय बोलले, तर त्यांनी समाजाला चांगला संदेशही यावेळी दिला आणि अण्णाभाऊ साठेंची जयंती फार मोठ्या थाटाने आणि उत्साहाने साजरी करावी असं त्यांनी येथील जयंती कमिटीला भरभरून शुभेच्छा देत असताना आपले वक्तव्य काढले.
यावेळी पुढे बोलत असताना फडसाहेब म्हणाले की यावर्षी मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, परंतु पुढल्या वर्षी मी नक्कीच येईल. जयंती आपण पुढच्या वर्षी मोठ्या थाटामाटात साजरी करू, असेही. तद्वतच यावेळी निवृत्ती वावळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर सिटीजन न्यूजचे गंगाधर कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत असताना शिक्षणाचे महत्त्व काय असते हे यावेळी जयंतीच्या कमिटीमध्ये समजावून सांगितले. कार्यक्रम चांगल्या आणि व्यवस्थित पार पडला. समाज मंदिराच्या प्रश्नावर इंजिनियर सुरेश सर म्हणाले, यावेळेस आपण करू शकलो नसलो तरी नाराज व्हायचं नाही. आपण पुढल्या वर्षी नक्कीच समाज मंदिराचा प्रश्न मार्गी लावू. आपण आपल्या ग्रामपंचायतीच्या संदर्भात लोकांशी चर्चा करून आणि समाज मंदिराची जागा आपल्या हस्तगत करून समाज मंदिराची जागा स्वच्छ आणि सुव्यवस्थित करून ठेवा. मी आहेच, तेव्हा पुढल्या वर्षी नक्कीच आपण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरा करू. मी आज तुम्हाला फक्त भेटण्यासाठी आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी आलेलो आहे, असेही यावेळी फड यांनी आपले मार्गदर्शन करत असताना बोलले.
अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमाचं पूजन पुष्पाने पुष्पधूपाने करण्यात आले. त्यानंतर जयंती कमिटीकडून इंजिनियर साहेबांचं आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागतही करण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे इंजिनियर सुरेश फडसाहेब, मनोहर भावळे, निवृत्ती होळे, दिगंबर घोबाळी, सांगळे वाडीचे सरपंच राजा मलंगे, शंकर तेलवर, रत्नाबाई मलंगे, सत्यभामाबाई मलंगे, अनुसयाबाई मलंगे यांच्यासह जयंती कमिटीने प्रमुख पाहुण्यासह इतरांचेही स्वागत केले. यावेळी मनोहर भावळे यांनी आपले प्रस्ताविक व्यक्त केले केले असून त्यांनी गावकऱ्यांना व जयंती कमिटीला यावेळेस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच यांनीही चार शब्द मांडले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रयत्न करणाऱ्यामध्ये जयंती कमिटीचे सर्व सभासद, माता भगिनी, त्याचबरोबर मारुती वाघमारे, बाळू मलगे, घुलेसर, जळबाजी वाघमारे, गंगाधर सांगळे, दत्ता मलगे, पांडुरंग मलगे, दत्ता तेलवर, दत्ता मलगे, विश्वनाथ मलगे शि आदींनी परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे आता आपण सुरेशरावजी फडसाहेब यांचं थोडंसं क भाषण ऐकू.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन. आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती निमित्त मी इंजिनियर सुरेश फड, मला तुम्ही इतक्या बहुमानानं बोलवलं ते सर्वप्रथम मी सांगळेवाडीकरांचा मी आभारी आहे.
तुम्ही मी तुमचं कौतुक याच्यासाठी करतो की एवढ्या अडचणीतून, आता ते सिमेंट ओलंच दिसतंय, तुम्ही एवढ्या अडचणीतून जागेचा सगळा प्रश्न सॉल्व्ह करून मनात जर असलं तर काही होऊ शकतं. ही अण्णाभाऊची शिकवण आपण खरोखरच अव अवलंबली आहे. अण्णाभाऊ अण्णाभाऊ साठे यांचे विचार आज लक्षात घेण्याची किंवा अवगत करण्याची आपल्याला गरज आहे, कारण त्यांनी त्या त्या काळात जे बोलून गेले ते आज खरं होत आहे. आणि या ठिकाणी ही जागा जी उपलब्ध झाली तिला लवकरात लवकर आपण साफ करून चबुतरा करावा आणि पुढच्या जयंतीला तुम्ही मला बोलवा, त्या ठिकाणी आपण भव्यदिव्य काहीतरी करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मला आशीर्वाद द्या सांगळवाडीकर. मी आलो, मी काय मी कोणत्या मतलबानं आलो नाही. मी एक अण्णाभाऊ साठेचा पाईक आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, भगवान बाबा आणि इतर सर्व संतांना मी नमन करून मी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. आपण आज या ठिकाणी छोट्या कखानी होईना, परंतु आपण या गावातील मातंग समाजातील काही तरुणांनी जे काही अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीचं काही नियोजन केलं होतं, आज या ठिकाणी छोट्या खाणी होईना पण माझ्या माता भगिनी सुद्धा आहेत, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, सरपंच, माजी सरपंच, खरोखर महापुरुषांचे विचार आपण या गावामध्ये रुजवण्याचं काम केलं.
बातमी आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि आदरणीय फड साहेब, निश्चितपणानं आपण या ठिकाणी आलात, या गावकऱ्याच्या वतीनं सुद्धा शब्दसुमनाने आपलं स्वागत करून या पुढील वर्षी तर निश्चितपणाने गावकरी आपल्याला साथ देतील एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद.